नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तुमचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आम्ही आजचा पूर्ण ट्रॅव्हलिंग आणि देवदर्शन असा व्हिडिओ असणार आहे ताईंनो. तर आज आलेली आहे तुळजापूरला आणि येडेश्वरीला येरमाळ्याला. तर बघा, सर्वात अगोदर तुळजापूरचं दर्शन घेणार आणि त्यानंतर येडेश्वरीला जाणार. तर बघा, हा आहे तुळजापूरचा घाट. आता ह्या घाटापासूनच आपल्याला मंदिराच्या दिशेने आपल्याला जायचं आहे. मंदिराच्या दिशेकडे गेल्यानंतर गाडी पार्क करून आपल्याला मंदिराकडे जायचं. तर बघा, आता सर्वात अगोदर आपल्याला शिवाजी महाराजांचा पुतळा लागतो. त्यानंतर मग तिथून आपल्याला गाडी पार्किंग करून मंदिराच्या दिशेने जायचं असतं. तर बघा, बऱ्याचशा लोकांना माहिती नाही, खूप लांबनं लांबनं लोकं येतात तुळजापूरचं. ज्यांना ज्यांना माहिती नाही ते काय करतात माहिती आहे का, मंदिरामध्ये म्हणजे तिथं गेल्यानंतर खूप सारी लोकं असतात पैसे घेऊन दर्शन देणारे, म्हणजे दर्शनाला तुम्हाला डायरेक्ट नेतो डायरेक्ट नेतो म्हणतात. पण बऱ्याच जणांना माहिती नसतं की आपण दर्शन कसं घ्यायचं आहे. तर काय होतं, आपले थोडेफार पैसेसुद्धा वाचू शकतात इथे. तर मंदिरामध्ये आल्यानंतर आपल्याला पास काढूनसुद्धा दर्शन मिळतं किंवा आपल्याला रांगेमध्ये सुद्धा दर्शन मिळतं. तर रांगेमध्ये पास काढल्यापेक्षासुद्धा रांगेने फास्ट दर्शन होतं. तर ज्या ज्या लोकांना माहिती नाही ते काय करतात, पास काढतात किंवा भोप्यांच्या मदतीने 500 रुपये 1000 रुपये देऊन दक्षिणा देऊन दर्शनाची सोय करतात. तर तसं न करता आपल्या स्वतःने आपण जर पायी दर्शन केलं तर सगळ्यात अगोदर लवकर दर्शन होतं. कारण आता काय झालेलं आहे, लोकांना वाटतं की पास काढला म्हणजे डायरेक्ट दर्शन मिळतं, तर तसं नाही. खूप साऱ्या लोकांचा गैरसमज आहे. आपण मंदिरामध्ये गेल्या गेल्या जर डायरेक्ट आपण आपल्या रांगेला गेलो तर काय होतं माहिती आहे का, भोप्याच्या मदतीनं आणि पासच्या मदतीनं खूप सारी लोकं तिकडच्या साईडला जातात, त्याच्यामुळे रांगेला लोकं कमी असतात. त्याच्यामुळे रांगेला दर्शन आपलं पटकन होतं. आणि आम्ही तर असंच करतो, मी पटकन आम्ही उतरलो खाली, कारण आता आम्हाला सगळं माहिती झालेलं आहे तुळजापूरला सारखं येऊन. मंदिरामध्ये आल्यानंतर आम्ही पहिलं पाय वगैरे स्वच्छ धुतो गायमुखाला किंवा त्या ह्याच्यामध्ये कुंडामध्ये, तिथं पाय वगैरे धुवायचं आणि त्यानंतर दर्शनाला रांगेला जायचं. दर्शन छान असं करायचं. आतमध्ये काय मोबाईल कॅमेरा अलाउड नसतो. तर बघा, दर्शन घेऊन आल्यानंतर आपल्याला आपल्याकडं परडे असेल, पोत असेल तर पोत पाजळायचा तिथं तेलामध्ये बुडवून त्याच्यामध्ये तेल सोडायचं, तेल पोत पाजळायचा आणि त्यानंतर पोत पाजळून आपल्याला मंदिराच्या पूर्ण बाजूला म्हणजे मंदिराच्या साईडने पूर्ण आपल्याला एक फेरी घ्यायची, म्हणजे प्रदक्षिणा घ्यायची. तर इथं चालू आहे बघा माझं पोत पाजळणं, म्हणजे पोत चालू करायचंच काम चालू आहे. तर काय होत होतं, मला बराच वेळ माझा हात अक्षरशः अवघडला, पण पोत काही लवकर पेटत नव्हता, कारण कापराची वडी जर असली तर पटकन पोत जो आहे तो चालू होतो, पण इथं बराच वेळ धरला तरी पोत चालू होत नव्हता. दर्शन घेतलं आणि त्यानंतर पोत आम्ही प्रज्वलित केला आणि त्यानंतर पूर्ण आपल्या मंदिराला प्रदक्षिणा घातली. मंदिराला प्रदक्षिणा घातल्यानंतर बघा आपल्या आपणच स्वतः आरती करायची. आता बघा तिथं सगळं जे आहे ते सगळं हे झालेलं आहे. तिथं भोप्याच्या मदतीनं पटकन आरती करून देतात, ते म्हणतात डायरेक्ट दर्शन. तर ह्या अशा सगळ्या गोष्टी होतात. ज्या ज्या लोकांना माहिती नाही तुळजापूरचं तर त्यांच्यासाठी हे होतं. तर ज्यांना ज्यांना माहिती आहे त्यांच्यासाठी सांगते की अशा पद्धतीनं सुद्धा आपण छान सुंदर दर्शन घेऊ शकतो कमी वेळामध्ये. कारण आता पासला आणि भोप्याच्या मदतीनं जाणारे लोक जास्त आहे, त्याच्यामुळे गर्दी उलट जास्त राहते. पायी रांगेत आपण दर्शन घेतलं तर गर्दी कमी असते आणि आपलं पैसे वाचतो आणि वेळसुद्धा वाचतो. तर मी माझ्या अशा पद्धतीनं आम्ही दर्शन घेत असतो. तर आम्ही इथं तिघांनीसुद्धा पोत जो आहे तो प्रज्वलित केला, पण शेवटी समर्थाच्या हातनंच पोत जो आहे तो प्रज्वलित झाला. त्यानंतर बघा आम्ही सगळीकडं एक प्रदक्षिणा घातली मंदिरामध्ये आणि मग आम्ही परड्या भरल्या आणि त्यानंतर तिथे आरती केली आणि इथंसुद्धा आरती केली. तर अशा पद्धतीनं आम्ही सगळं जे आहे ते देवदर्शन केलं. आरतीसुद्धा आपल्या आपण स्वतः मी माझी मी पोत चालू करून देवीची आरती केली तिथं मंदिरामध्ये. आता आपल्याला सगळ्या गोष्टी माहीत झाल्या पाहिजे, आपल्याला सगळ्या गोष्टी यायला पाहिजे, त्याच्यामुळे आपण आपलं स्वतःच जास्त करून करायचा प्रयत्न करायचा.
तर बघा, आम्हालासुद्धा माहिती नसायचं. आम्ही पण काय करायचो, पटकन भोप्याला पैसे द्यायचो आणि त्यांच्याकडे पैसे दिले की त्यांचं ते सगळं करून द्यायचे आणि आम्हाला मंदिरामध्ये जायचो. आणि आपण मग ते आपल्याच पैशाने पास काढून आपल्याला रांगेत उभं राहूनच दर्शन घ्यावं लागतं. त्याच्यामुळे आता आपल्याला स्वतःला माहीत झालं की आपलं आपण सगळं करू शकतो आणि त्यांच्या मदतीने केलं तरीसुद्धा आरती आपल्याला बाहेरच करावी लागते, आतमध्ये आपल्याला आरती करायला मिळत नाही. त्याच्यामुळे त्यांना पैसे देऊन ते करत बसूस तर आपल्या आपण स्वतः आपले 1000-500 वाचतात. त्याचबरोबर आपल्या आपण सगळं व्यवस्थित करू शकतो. आणि आरती इथंसुद्धा केली मी आणि तिकडं इथं परड्या भरल्या, परड्या भरल्यानंतर इथं देवीची आरती केली पोत ओवाळून आणि त्यानंतर मग पलीकडं देवीचे स्क्रीन लावलेले आहे तिथंसुद्धा मी आरती केली. तर बघा, त्यांच्याकडून फास्ट प्रोसेसमध्ये करण्यापेक्षा आपल्या आपल्याला स्वतःलासुद्धा व्यवस्थित असं करता येतं. आता म्हणजे बऱ्याच जणांना ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी सांगते.
मंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा स्वाहा सदा नमोस्तुते. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः.
तर बघा, मी इथं खूप गोंधळ होता त्याच्यामुळे परत एकदा व्हॉइस ओव्हर करते. तर बघितलं ना तुम्ही, कोणाचीच कोणाला आरती कळत नव्हती. सगळेजण जे आहेत ते आरतीच म्हणतात. मी तर खूप वेळा ह्या गोष्टीचा अनुभव घेतला, त्याच्यामुळे आता आपल्याला सगळं माहीत झाले. आपल्या आपणच मंदिरामध्ये रांगेला जायचं, रांगेतनं दर्शन घेऊन यायचं. दर्शन झाल्यानंतर बघा अशा पद्धतीनं आपल्याला पोत प्रज्वलित करून आपल्याला देवीची आरती म्हणायची. त्यानंतर थोडंसं शांत तिथं बसायचं आणि त्यानंतर मग आम्ही येत असतो. तर तिथून पुढे आम्ही मग येडेश्वरीला जात असतो. इथं आल्यानंतर जे समाधान मिळतं ते खरंच कुठंही मिळत नाही. नेहमीच म्हणजे मला खूप इथं आले की मी 10 पटीनं एनर्जी घेऊन जाते आणि खरंच ही आई साहेबांचं बोलवणं होतं. खूप दिवस झाले जायचं होतं जायचं होतं म्हणत होतो, खूप जवळ आहे आपल्यापासून, खूप जवळ आहे, जाणंच होत नाही असं होतं. त्याच्यामुळे आईसाहेबांचं बोलवणं आलं आणि त्यांचं बोलवणं आल्याशिवाय आपल्याला जायलासुद्धा जमत नाही. हे तर खरंच आहे, मिळतच नाही जायला.
तर बघा, खूप दिवस झालं जायची इच्छा होती, पण एकदाशी गेलो आणि छान सुंदर दर्शन झालं आणि खूप मन प्रसन्न झालं, एवढी एनर्जी आली आणि कालपासून खूप फ्रेशसुद्धा वाटायला लागलं. तर छान असं दर्शन घेतल्यानंतर आम्ही बाहेर आलो आणि पूर्ण बघा दगडी बांधकाम आहे, इतकं छान वाटतं ना तुळजापूरला येऊन, खूप मन प्रसन्न. असं पहिलं राजांच्या काळामध्ये आपण म्हणजे तो काळ अक्षरशः डोळ्यासमोर दिसतो की खरंच कसं असेल, कसं बांधलं असेल राजांच्या काळामध्ये ही मंदिरं. हे खरंच खूप म्हणजे खूप हे त्याच वेळेस होऊ शकतं, आता असं करतासुद्धा येणार नाही. इतकं छान छान मस्त मंदिरं बांधलेली आहेत आणि त्या पायऱ्या कुठून कसं कसं केलेलं आहे ते खरंच. तिथून पुढे आम्ही आल्यानंतर आम्ही येडेश्वरीला निघालो. येडेश्वरीला जाताना छान छान मोठ्या मोठ्या पवनचक्क्या पाहायला मिळतात बघा. आणि आम्ही इथं एक ठिकाणी थांबलो होतो, तर तिथं मी मस्त अशी पवनचक्की फिरत होती, तर तिथं थोडासा व्हिडिओ काढला. आणि इथून पुढे लगेच बघा तुळजापूर ते येरमाळा 55 किलोमीटर आहे. तर आम्ही येडेश्वरीला पोचलो. तर बघा, आत्ता आलेलो आहोत येडेश्वरीच्या घाटात आणि मंदिर दिसायला लागलेलं आहे. आणि आता मंदिरापाशी गाडी पार्किंग करून तिथं आम्ही थोडंसं अगोदरच पोचल्या पोचल्याच फोटो वगैरे काढले खालीच. आणि येडेश्वरीला अजिबात गर्दी नव्हती. नेहमी म्हणजे नेहमी असं आधीमध्ये गेलं का खूप चांगलं दर्शन होतं येडेश्वरीला, गर्दी जास्त नसते. आणि ज्या ज्या वेळेस मी खरंच भाग्यवान आहे म्हणायला काही हरकत नाही, मी ज्या ज्या वेळेस जाईल त्यावेळेस मी रांगेमध्ये दर्शन घेते आणि त्या त्यावेळेस माझं दर्शन चांगलं होतं, छान होतं. म्हणजे खूप गर्दी असूनसुद्धा दर्शन पटापटा होतं येडेश्वरीचं. आणि आता पोहोचलेलो आहोत येडेश्वरीला. बघा, इथंसुद्धा आम्ही रांगेत दर्शन घेतलं, खूप गर्दी नव्हती. तुळजापूरला मात्र खूप गर्दी होती, पण येडेश्वरीला जास्त गर्दी नव्हती. आणि आधीमध्ये गेले की दर्शनाला वेळ लागत नाही, पटकन दर्शन घेऊन आपण येऊ शकतो. तर कधीही जाताना आधीमध्ये जायचं येडेश्वरीला किंवा तुळजापूरलासुद्धा जायचं झालं तरी आधीमध्ये गेले की आपल्याला व्यवस्थित दर्शनच छान घडतं. असं काय नाही की तिच्या वाराला जावं, तिच्या वाराला खूप गर्दी असते ताईंनो, दर्शन अजिबात होत नाही. पौर्णिमेला, शुक्रवारी, मंगळवारी जर गेलात आपण तर अजिबात दर्शन होत नाही आणि रविवारीसुद्धा दर्शन होत नाही. आधीमध्ये आदल्यामधल्या वाराला कुठल्याही गेलं तर देवाचं चांगलं दर्शन होतं आणि आपण गेलेल्याचं काहीतरी एक समाधान वाटतं. तर बघा, आपण जर असं गेलो तिच्या वाराला गेलो तर आपल्याला दर्शन होत नाही, बराच वेळा आपल्याला बाहेरनंच यावं लागतं. तर असं होतं. तसं होण्यापेक्षा आदल्यामधल्या जर वाराला आपण गेलो तर दर्शन व्यवस्थित होतं आणि गेलेल्याचं पैसे घालून आपण एवढे वेळ हे करून गेलेल्याचं सार्थकसुद्धा होतं. तर इथं बघा आम्ही पोहोचलेलो आहोत येडेश्वरीला. इथं आल्या आल्या सगळं रिकामं रिकामं दिसलं, बरं वाटलं. म्हटलं चला आज छान दर्शन होणार आहे येडेश्वरीचं. आणि खरंच खूप येडेश्वरीला यायची इच्छा बरेच दिवस झालं, 2-3 महिने झालं येणं होत नव्हतं आणि आईनं बोलवलं आणि येणं झालं. तर इकडे येडेश्वरीला पोहोचलो. मस्त असे मंदिराच्या ते गाडी पार्किंग करत होते, त्याच्यामुळे आम्ही तिथंच थांबलो कमानीपाशी थोडं. आणि आता चाललेलो आहोत आम्ही दर्शनासाठी. परडीसुद्धा भेटवायला आणलेली आहे. जसं आपला कार्यक्रम झालं तसं आम्ही येडेश्वरीला पण आणि तुळजापूरला पण आलो नव्हतो. आपली गेनमाळ झाल्यानंतर 1.25 महिन्याने आपल्याला सांगायला जावं लागतं देवाला. येडेश्वरीला गेल्यानंतर येडेश्वरीच्या मंदिराला खूप पायऱ्या आहेत आणि बघा प्रत्येक पायऱ्यावरती कापूर जाळलेला आहे आणि त्याच्यामुळे थोडंसं जपूनसुद्धा चालावं लागतं. आपलं लक्ष नसतं आणि कापरावर पाय पडून आपल्याला चटकेसुद्धा बसतात. तर बघा इथं बरेच जण नवस करतात, कोण हळदी लावलेल्या असतात पायऱ्यांवरती, कापूर जाळलेला असतो. तर अशा पद्धतीनं वेगळे वेगळे नवस करतात आणि खरंच ही देवी नवसाला पावते. आणि आपल्याला आपण तुळजापूरच्या देवीला गेलं की त्यानंतर आपल्याला येडेश्वरीलाही जायचंच असतं. चुकूनही कधी आपण विसरायचं नाही येडेश्वरीला यायला. त्याच्यामुळे आपल्याला तुळजापूर देवदर्शन करून येडेश्वरीलाही आवर्जून यायचं असतं. तर बघू शकताय तुम्ही रांगेमध्ये आम्ही लागलो होतो तर अजिबात गर्दी नव्हती. आणि इथे बघा येडेश्वरीचं जे आहे ते तळं खूप मोठं आहे पाठीमागच्या साईडला मंदिराच्या आणि पूर्ण असं येडेश्वरीचा डोंगर बघू शकता. इतकं छान वाटतं ना, ह्या दिवसामध्ये खूप चांगलं वाटतं. तर बघा इथून खाली आलो, येडेश्वरीचं दर्शन घेतलं, इथून खाली आलो. त्यानंतर इथं मूर्ती घेतली आम्ही. इथं खाली आल्यानंतर येडेश्वरीची. मागच्या वेळेस काय झालं, तुळजाभवानी आईसाहेबांचीच मूर्ती घरी नेली आणि त्यानंतर येडेश्वरी आईसाहेबांची मूर्ती खरंच घ्यायची राहिली. त्याच्यामुळे असं नाही झालं पाहिजे. आपल्याला आपल्या देवघरामध्ये आपल्याला जर तुळजाभवानी आईसाहेब असतील, येडेश्वरी आईसाहेब असतील तर त्यांच्या दोघींच्यासुद्धा मूर्ती आपल्या देवघरामध्ये असले पाहिजे. आणि इथं मूर्ती घेताना कशा पद्धतीनं मी मूर्ती घेतली हे व्हिडिओ काढायचाच राहिला ताईंनो. आणि खूप छान सुंदर मूर्ती घेतली. त्यानंतर मूर्ती घेतल्यानंतर मग त्या मूर्तीवरती मी तिथंच पूजा केली, हळदी कुंकू वाहून. कुठलीही आपण मूर्ती घेतली तर तिथं पूजा करायची अगोदर त्या दुकानामध्ये हळदी कुंकू वाहून. मग त्या ताईंनीसुद्धा आपल्याला मूर्ती घेतली, त्याच्यामुळे त्यांनी हळदी कुंकूसुद्धा आपल्याला त्याच्यात दिलं. त्यानंतर विधिवत तिथं पूजा केली आणि त्यानंतर मी मूर्ती घरी घेऊन आले. मूर्तीचीसुद्धा प्राणप्रतिष्ठा केलेला आपल्याला एक व्हिडिओ येईल. त्यानंतर मंदिरापासून थोडंसं पुढं आलो, त्यानंतर तिथं थोडंसं जेवण वगैरे केलं.
तुळजाभवानी आईसाहेबांचं, येडेश्वरी आईसाहेबांचं दर्शन घेतल्याशिवाय आम्ही जेवणसुद्धा केलं नव्हतं. आत्ता वाजलेले आहे दुपारचे 2:30 आणि 2:30 वाजता आम्ही जेवायला थांबलो. थोडीशी छान जागा बघितली आणि तिथे मस्त असं जेवण केलं. तर असं झालं आमचं तुळजाभवानी आईसाहेबांचं दर्शन, येडेश्वरी आईसाहेबांचं दर्शन आणि इथून निघालेलो आहोत आता आम्ही घरी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आई राजा उदो उदो.